जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून ओम शिव गोरक्षयोगी अस्थाना अहिल्यादेवी नगरात मोठ्या उत्साहात साजरी. अहिल्यादेवी नगर निंब्रक MIDC परिसरात असलेल्या ओम शिव गोरक्षा योगी अस्थाना या ठिकाणी गुरुपौर्णिमा निमित्त आपल्या शिष्यांकडून गुरुवर्य नाथभक्त अशोकभाऊ पालवे यांचा आगमन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. सायंकाळी पाद्यपूजा झाल्यानंतर आपल्या लाडक्या गुरूंची मिरवणूक डीजेच्या व हलगीच्या तालावर नाचत नाथभक्त तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. गुरुस्नान झाल्यानंतर महाप्रसादाचा आस्वाद घेत रात्री नाथभक्तिमय गीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुंबई, ठाणे, नाथ सकल भक्त कल्याण यांच्यासह जिल्ह्यातील आपल्या लाडक्या गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी शेकडोंच्या संख्येने भक्त उपस्थित होते.